Ganpati Bappa मोरया! बाप्पा आले की घरघरात आनंद, पूजा, भजन. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाप्पाच्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य केला जातो. आज आपण बघणार आहोत बाप्पाच्या खास आवडते पदार्थांची यादी. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, अर्थात मोदक. बाप्पाला मोदक फारच प्रिय आहेत. उकडीचे मोदक असो किंवा तळलेले मोदक, गूळ खोबऱ्याचं मिश्रण आणि गोडवा म्हणजे बाप्पाचं पहिली पसंती. नंबर 2, बेसनाचे आणि मोतीचूर लाडू. गोड, मऊसर आणि तोंडात विरघळणारे हे लाडू बाप्पाच्या नैवेद्यात हमखास ठेवले जातात. नंबर 3, बाप्पाला ताजे फळं आणि नारळ खूप आवडतात. नारळाचे ताट, फळं नैवेद्यात अर्पण केले की बाप्पा प्रसन्न होतात. नंबर 4, गोड पुरणाने भरलेली पोळी म्हणजे आणखी एक बाप्पाची फेवरेट डिश. गणेश उत्सवात पुरणपोळीला खास महत्त्व आहे. नंबर 5, Karanji, शंकरपाळी, अनारस्या, पेढे, बर्फे. गोड पदार्थांचा राजा म्हणजे बाप्पा. तर मग ह्या गणेश उत्सवात तुम्ही बाप्पाला कोणत्या आवडत्या पदार्थांचा नैवेद्य ठेवणार आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.